नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुणाल कामराच्या वादग्रस्त विधानाच्या विरोधात शिवसेनेचे पालघरमध्ये जोरदार निदर्शने. शिवसेना मुख्यनेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याबाबत केलेल्या व्यंगात्मक टीकेनंतर महाराष्ट्रात ठिकठिकाणी आंदोलने होत असून पालघर शहरातही शिवसेना पालघर जिल्ह्याच्या वतीने शिवाजी चौक येथे जोरदार आंदोलने करण्यात आहे. याप्रसंगी कुणाल कामरा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्याचे फोटो असलेला फलक जाळण्यात आला. तसेच पालघरचे पोलीस निरीक्षक अनंत पराड यांना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखाली भेटून निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. याप्रसंगी सोबत शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख केदार काळे, माजी आमदार मनीषा निमकर, शहर प्रमुख राहुल घरत, युवासेना जिल्हाध्यक्ष कुणाल पाटील, साईराज पाटील यांसह युवासेना, महिला सेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी बरोबर जिल्हा चीफ ब्युरो प्रणय पाटील.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. खालती डोकं वरती पाय. कुणाल कामराचं करायचं काय? शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है,
पत्ता कड़वा है.
महाराष्ट्र का शेर कौन? शिंदे साहेब, शिंदे साहेब. महाराष्ट्र का शेर कौन? शिंदे साहेब, शिंदे साहेब. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.